नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. संध्याकाळच्या देवपूजेबाबत बरीचशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं की संध्याकाळची देवपूजा करताना कोणत्या वेळेमध्ये करावी, देवाजवळ किती दिवे लावावेत, सकाळची दिव्यांची उरलेली वात वगैरे आहे ती आपण संध्याकाळी वापरू शकतो का, संध्याकाळी देवांना फुलं अर्पण करावीत का, सकाळी वाहिलेली जी फुलं आहेत ती संध्याकाळी काढून ठेवावी का, संध्याकाळी देवांना स्पर्श करावा का, संध्याकाळी आरती करावी का, संध्याकाळी घंटी वाजवावी का, आणि त्याचबरोबर जो सकाळचा नैवेद्य दाखवलेला आहे तो देवघराजवळ देवांजवळ किती वेळ ठेवावा, संध्याकाळी वेगळा नैवेद्य दाखवावा का, आणि अजून बरीचशी माहिती. तर सुरुवात आपण करूया की त्रिकाल पूजेपासून. आपल्या हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये त्रिकाल पूजेला विशेष महत्त्व आहे. त्रिकाल पूजा जी आहे ना ती जनरली सर्व मंदिरांमध्ये केली जाते. आपण आपल्या घरामध्ये त्रिकाल पूजा करत नाही. त्रिकाल पूजा म्हणजे काय? सकाळची पूजा, दुपारची पूजा आणि सायंकाळची पूजा. आपण सांसारिक माणसं जी आहोत ती आपण काय करतो, सकाळची देवपूजा आणि संध्याकाळची देवपूजा ह्या दोन पूजा करतो, पण आपण दुपारची जी पूजा आहे ना ती करत नाही. जेव्हा दिवस मावळतो, सूर्य मावळतो, सूर्यास्त होतो, तर तो काळ जो आहे ना तो संध्याकाळच्या पूजेसाठी योग्य मानला जातो. आपण आपली आजी, पणजी, मामी, काकी, मावशी पूर्वीपासून म्हणजे ऐकत आलेलो आहोत बघा, दिवे लागणीची वेळ किंवा सायंकाळची वेळ, तिन्ही सांजेची वेळ, तर हीच ती योग्य वेळ ज्या वेळेमध्ये संध्याकाळची पूजा करायची असते. जनरली 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये आपण देवाजवळ दिवा लावत असतो आणि ही वेळ जी आहे ती माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ म्हणून आपण मानतो. तर या वेळेमध्ये तुम्ही संध्याकाळची पूजा जी आहे ती करू शकता. पण थोडंसं इकडे तिकडे झालं, या वेळेमध्ये तुम्हाला शक्य नाही झालं तर काही हरकत नाही. आता तुम्ही ऑफिसला वगैरे जाता, या वेळेमध्ये तुम्ही घरी नसता, तर घरी आल्यानंतर सुद्धा तुम्ही या गोष्टी केल्या तरी सुद्धा चालू शकतं, कारण काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं यानुसार. किंवा तुम्हाला अगदी 6:30 वाजता वगैरे जमत नसेल तर तुम्ही 5:30 नंतर 5:30 ते 7:30 या वेळेमध्ये केलं तरी सुद्धा चालतं. कारण बघा, सूर्यास्ताची वेळ, सूर्य मावळण्याची वेळ ही प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी असते. तुम्ही कॅलेंडरवर बघू शकता की तुमच्या भागामध्ये सूर्य कधी मावळतो आणि सूर्य मावळल्यानंतर तुम्ही संध्याकाळची जी देवपूजा आहे ती करू शकता. पण जनरली आपण रोजच्या रोज बघत नाही की सूर्यास्ताची वेळ कोणती, म्हणून लक्षात काय ठेवायचं की 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये मला संध्याकाळचा दिवा किंवा संध्याकाळची देवपूजा जी आहे ना ती करायची आहे. आता संध्याकाळी जे आहे ते सर्व प्राणी, पक्षी, झाडं ही झोपतात असं आपण मानतो. पुराणानुसार भगवान शिवशंकर आणि माता पार्वती संध्याकाळी पृथ्वीवर फिरायला येतात, म्हणूनच आपण संध्याकाळची जी पूजा आहे ना ती आवर्जून केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद मिळू शकेल. कारण बरेच जण बघा फक्त सकाळची पूजा करतात किंवा बरेच जण म्हणजे रोजच्या रोज देवपूजाच करत नाहीत, सकाळचीही नाही आणि संध्याकाळची नाही. काही कारणानं जर तुम्हाला काही अडचणीमुळे सकाळची जरी देवपूजा करणं शक्य झाली नाही ना, तर संध्याकाळची ही दिवे लागण्याच्या वेळेची जी पूजा आहे ना ती आवर्जून आपल्या घरात करा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आता संध्याकाळची देवपूजा करताना सर्वात अगोदर दिवा लावायचा आहे, कारण कोणतंही व्रतवैकल्य असू द्या, कोणतीही पूजा असू द्या, आपण ती दीप प्रज्वलनाने करत असतो, दिव्याच्या साक्षीने करत असतो, अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो, म्हणून दिवा लावायचा आहे. जो नॉर्मल आपण तेलाचा दिवा लावतो तो तर लावायचाच आहे, पण त्याबरोबर एक तुपाचं निरांजन सुद्धा लावायचं आहे. जो रोजचा तेलाचा दिवा आहे ना त्यासाठी तुम्ही रोज देवपूजेसाठी दिवा लावण्यासाठी जे कोणतं तेल वापरता ते तुम्ही वापरायचं आहे, पण जनरली तिळाचं तेल असेल तर अतिशय उत्तम, बाकी तुमच्याकडे जे कोणतं आहे ते तुम्ही वापरू शकता. आणि तुपाची फुलवात लावायची आहे. तुपाची फुलवात खास करून स्पेशली आपली कुलदेवी असेल, माता लक्ष्मी किंवा तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल तर अशा ह्या देवींसाठी म्हणून आपण एक तुपाची फुलवात जी आहे ती आवर्जून लावायची आहे. आणि देवांची आरती करताना कधीही जे तेलाचा दिवा आपण लावलेला आहे त्याने देवांना ओवाळायचं नसतं, देवांना कधीही तुपाने ओवाळायचं असतं. मनुष्याला नेहमी तेलाने ओवाळावं आणि देवांना नेहमी तुपाने ओवाळावं असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे तेलाच्या दिव्याने कधीही आरती करायची नाही किंवा देवांना ओवाळायचं नाही. हे जे तुपाचं निरांजन लावतोय ना, तुम्हाला ओवाळायचं असेल तर त्याने ओवाळायचं असतं. आणि संध्याकाळची जी दिवे लागण्याची वेळ आहे या वेळेमध्ये आपल्या देवाजवळ, तुळशीजवळ आणि तिसरं म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वारात दोन्हीही साईडला उंबरठ्याच्या बाहेर दिवे लावायचे आहेत. पहिला दिवा देवाजवळ, दुसरा दिवा तुळशीजवळ आणि तिसरा जे दिवा आहे 2 दिवे ते दरवाजाच्या बाहेर. आता तुम्हाला दरवाजाच्या बाहेर 2 दिवे लावायचे नसतील तर तुम्ही एक दिवा लावला तरी सुद्धा चालू शकतो. एक दिवा लावायचा असेल तर कुठे लावायचा? जेव्हा आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो, जेव्हा आपण बाहेरून येतो आणि आपण आपल्या घरामध्ये जात असतो तर तेव्हा आपल्या उजव्या हाताला उंबरठ्याच्या बाहेर जर एक दिवा लावायचा असेल तर तो तुम्ही लावू शकता. क्लिअरली सांगितलं आहे, थोडासा व्हिडिओ मागे घेऊन बघू शकता समजलं नाही तर. आता जी सकाळी देवपूजा करताना वाहिलेली फुलं आहेत तर ती कधी काढावीत? तर ती संध्याकाळची जेव्हा आपण पूजा करतो ना त्यावेळेला काढून घ्यावीत आणि ती तुमचं जे निर्माल्य वगैरे टाकण्याची पिशवी वगैरे असेल, काही बॉक्स वगैरे त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. संध्याकाळी फेकून द्यायची नाही, काढायची फुलं पानं आणि त्याच्यामध्ये टाकायची. पण मी माझं सांगते किंवा आपल्याकडे काही गोष्टींना पूर्वीपासून पूर्वापार आपल्या घराण्यामध्ये रूढी परंपरेनुसार केल्या जातात ना त्या पद्धतीने कराव्या. कोणत्याही गोष्टी हावी होऊ द्यायच्या नाही आपल्यावर. आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत ना काही काही त्या गोष्टी आपण फॉलो करायच्या. जसं की मी माझं सांगते, आमच्याकडे संध्याकाळी ही जी फुलं आहेत ना ती काढली जात नाहीत. जसं की सांगितलं जातं शास्त्रानुसार संध्याकाळी काढावी, पण आमच्याकडे पूर्वीपासून काढली जात नाहीत. म्हणजे मी जसं लहानपणापासून बघते किंवा आजही नातेवाईकांकडे सगळ्याकडे आजूबाजूला बघते तर आमच्याकडे संध्याकाळी फुलं काढली जात नाहीत. दुसऱ्या दिवशीची जेव्हा सकाळी आपण पूजा करतो तर त्या अगोदर कालची जी वाहिलेली फुलं आहेत ती काढली जातात आणि दुसऱ्या दिवशी देवपूजा झाल्यानंतर देवांना वाहिली जातात. तर तुमच्याकडे कोणती पद्धत आहे? तुमच्याकडे म्हणजे आज पूजा केली आणि आज रात्रीचीच पूजा करताना फुलं काढण्याची पद्धत आहे तर तुम्ही काढू शकता, काहीही चुकीचं नाही. आणि तुमच्याकडे जर पद्धत असेल की आज वाहिलेली फुलं उद्या देवपूजा करण्याच्या अगोदर काढायची तर तसंही आपण करू शकतो, कारण त्या आपल्या रूढी परंपरा आहेत आणि आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा पाळणं, <clears throat> त्यापुढे चालू ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता. याच्यामध्ये कोण काय सांगतंय किंवा कोण काय म्हणतंय हे नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं की तुमचा विश्वास असणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी काढली जाता, पण मी तर वाचलेलं आहे, मी तर ऐकलेलं आहे, शास्त्रानुसार तर संध्याकाळी काढतात, मग मी चुकीचं करत आहे का हे? तर एकतर आपण जे करतोय ना त्यावर विश्वास ठेवा, ठाम राहा. जर चल बिचल मन होत असेल ना मग तुम्हाला त्याचे निगेटिव्ह मग दिसायला लागतात. त्याच्यामुळे मनामध्ये प्रश्न निर्माण करायचा नाही कधी. भले ह्या गोष्टी आपण ऐकतोय ना तर आपण ठरवायचं, मी सांगितल्याप्रमाणे त्या हावी होऊ द्यायच्या नाही, ऐकल्या ना सोडून द्यायच्या. आमच्याकडे ही पद्धत आहे, असं केले जातं, ह्या गोष्टी फक्त नॉलेज पुरते आपल्याजवळ ठेवायच्या. आता संध्याकाळची देवपूजा करताना घंटी पण वाजवावी नाही का, शंख वाजवावा नाही का, याच्याबद्दल सुद्धा बऱ्याच वेळेला मला कमेंट आलेल्या बघा. तर तसं तर संध्याकाळी शास्त्रानुसार घंटी किंवा शंख वाजवू नये असं म्हटलं जातं. का म्हटलं जातं की बरेच जण म्हणतात की सूर्य मावळल्यानंतर देवी देवता झोपतात आणि आपण जर घंटी वाजवली, शंख वाजवला तर ते झोपेतून म्हणजे अडथळा त्यांच्या झोपेमध्ये निर्माण होतो, म्हणून वाजवलं जात नाही. पण आमच्याकडे संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते ना त्यावेळेला घंटी वाजवली जाते. हे पण एक पूर्वापार, त्यामुळे मी वाजवते. तुमच्याकडे वाजवली जात असेल तर तुम्ही वाजवू शकता किंवा तुमच्याकडे वाजवली जात नसेल तर तुम्ही वाजवू नका. बाकी शास्त्रानुसार वाजवू नये असं म्हटलं जातं, देवी देवता झोपतात म्हणून. हे तुमच्यावर तुम्ही ठरवू शकता तुम्हाला काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही. आता सूर्याला जल अर्पण करणं, सूर्याला जल उगवत्या सूर्याला अर्पण करावं असं म्हटलं जातं आणि उगवत्या सूर्यालाच जल अर्पण केलं जातं. सूर्य मावळल्यानंतर सूर्याला जल अर्पण करायचं नसतं, पण बऱ्याच ठिकाणी ते केलं जातं. तुमच्याकडे केलं जात असेल तुम्ही करू शकता, पण शक्यतो सूर्य मावळल्यानंतर सूर्याला जल जे आहे ते अर्पण करायचं नाही. आणि संध्याकाळी सूर्याची पूजा जी आहे ना ती केली जात नाही. संध्याकाळी तुळशीची पानं, बेलाची पानं किंवा कोणतंही झाड असेल, कोणतेही फुलं असतात ते हलवायचे नाही किंवा फुलं पानं जी आहेत ती तोडायची सुद्धा नाही, कारण या वेळेमध्ये झाडं जी आहेत, झाडं, प्राणी, पक्षी ही झोपलेली असतात असं म्हटलं जातं. आणि संध्याकाळी देवपूजा करताना फुलं जी आहेत ना ती देवांना अर्पण करायची नसतात.
सकाळी आपण वाहिलेली असतात आणि जर तुम्ही संध्याकाळी फुलं काढत असाल तर ती देवांच्या डोक्यावर सकाळची फुलं जी आहेत ती सुकलेली वगैरे ठेवू नये म्हणून आपण ती काढून घेतो आणि रात्री देव झोपतात म्हणून तुम्ही परत सकाळची संध्याकाळी काढल्यानंतर परत फुलं पानं जी आहेत ना ती अर्पण करू नका. दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना आपल्याला ती अर्पण करायची आहेत. सकाळी दाखवलेला जो नैवेद्य असतो तो देवाजवळ किती वेळ ठेवावा, तो कधी उचलावा, असं काहीही कोणतंही बंधन नाही बघा. पण आपण अगदी लहानपणापासून पूर्वीपासून आपण बघत आलेलो आहोत की आपण जेव्हा देवांना नैवेद्य दाखवतो तर काही वेळ जवळजवळ अर्धा तास 20-25 मिनिटं झाकून तो देवघराजवळ ठेवतो आणि जेव्हा देवाला नैवेद्य दाखवतो तर त्यावर झाकण झाकायचं आणि थोडा वेळ तो तिथे ठेवायचा आणि अर्ध्या पाऊण तासानंतर किंवा तासाभरानंतर तो जो नैवेद्य आहे तो तुम्ही घेऊ शकता आणि तो आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा असतो. आणि जेव्हा नैवेद्य दाखवतो त्यानंतर तो झाकून ठेवल्यानंतर तिथे आपण जास्त वेळ म्हणजे त्या नैवेद्याकडे बघायचं नसतं किंवा त्याला स्पर्श करायचा नसतो, हलवायचं नसतं, सारखं सारखं तिकडे बघायचं नसतं. असं म्हटलं जातं की देवी देवता ते ग्रहण करत असतात. हा एक आपला भाव आहे बघा. त्याच्यामुळे तुम्ही 20-25 मिनिटं किंवा अर्धा तास देवाजवळ ठेवू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही खाऊ शकता. किंवा तुम्हाला हवं असेल तर सकाळी दाखवलेला नैवेद्य ही संध्याकाळची देवपूजा करताना तुम्ही उचलू शकता आणि तुम्हाला हवं असेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही साखरेचा किंवा कशाचा फळाचा नैवेद्य जो आहे तो रात्री नैवेद्य देवांना दाखवू शकता. पण जनरली आमच्याकडे दाखवला जात नाही, आम्ही संध्याकाळी नैवेद्य दाखवत नाही, फक्त जी दिवाबत्ती जी आहे, स्तोत्र मंत्र या गोष्टी करतो. तुमच्याकडे ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बाकी सकाळचा नैवेद्य जो आहे तो आपण त्याच दिवशी खाल्ला घरातल्यांनी तरी चालतो किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही खाल्ला तरी सुद्धा चालू शकतो. दुसऱ्या दिवशी काय करायचं की दाखवलेला नैवेद्य उचलायचा, तो खायचा आणि परत दुसरा दाखवायचा. जर फळ, खडी साखर, साखर असेल तर. बाकी आपण जेवणाचं वगैरे काही दाखवलं असेल तर त्या दिवशीच्या त्या दिवशीच आपल्याला ते खाऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सकाळी जी आपण वात लावतो दिवा लावताना, तर त्यातली वात जी आहे ती उरलेली ती संध्याकाळी लावावी का, ती परत वापरावी का? तर हो, आपण ज्या वाती वगैरे हे करतो ना की बघा आपली जर परिस्थिती असेल, तुमची जर परिस्थिती असेल की हो मी म्हणजे आज वात लावलेली उद्या टाकून देईल किंवा संध्याकाळी टाकून देईल, परत दुसरी वात लावेल किंवा ती परत दुसऱ्या दिवशी टाकून देईल, परत दुसरी वात लावेल, हे तुम्ही केलं तर अतिशय उत्तम, म्हणजे हे आपण करू शकतो. पण जनरली काय आहे ना, आपण हे करत नाही. ती वात जी आहे ना ती कमी होईपर्यंत म्हणजे तेल जोपर्यंत तेलामध्ये ती पोचते किंवा खूप छोटी होत नाही तोपर्यंत आपण ती वापरू शकतो. आणि मग ती जेव्हा खूप छोटी होते, तेलात बुडू शकत नाही, तर त्यावेळेला ती वात जी आहे ती आपल्याला बदलायची आहे. आणि फुलवात जी आहे ना ती खालीपर्यंत जळते, तर फुलवात आपण परत वापरू शकत नाही, पण जी लांब वात असते ना ती आपण वापरू शकतो. बाकी तुम्ही बदलली तर अतिशय उत्तम. सेम या पद्धतीने जी पणती लावतो तर पंती दरवेळेस नवीन घ्यावी का, डबल डबल आपण ती वापरू शकतो का? तर असं म्हटलं जातं की मातीची पणती तीच तीच परत वापरू नये. पण हे सुद्धा बघा आता आपल्याला परवडेल का आपल्या परिस्थितीनुसार. तुम्ही जर नवीन नवीन पंती रोज घेऊ शकत असाल तर तुम्ही घेऊ शकता, बाकी आपण तीच वापरली तरी सुद्धा चालतं. देवाजवळ जे काही आपण दिवे लावतो, ज्या काही पणत्या वगैरे आपण वापरतो, निरांजन, हे आपण दररोजची दररोज किंवा आठवड्यातून 2 वेळा किंवा 1 वेळा तरी ते स्वच्छ करायला हवं. नाहीतर जे दिवा वगैरे आहे त्याला खूप तेलकट झालेला आहे, ते काळं झालेलं आहे, हेच आपण असंच वापरते, तर असं करू नका. देवी देवतांचं जे देवघर आहे किंवा जी जागा आहे किंवा आपलं सुद्धा घर जे असेल ना ते नेहमी स्वच्छ ठेवायचं, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्याच घरामध्ये सुख शांती ऐश्वर जे आहे ना ते नांदतं. ज्या घरामध्ये घाण आहे, गद्दळपणा आहे, तिथे दरिद्रतेचा वास असतो आणि जेव्हा दरिद्रता येते तर तुम्हाला माहीतच आहे की आपल्या घराचं होत्याचं नव्हतं होतं, म्हणून ही काळजी घ्यायची आहे. आता त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला जर आरती वगैरे करायची असेल तर ती आपण करू शकतो, काहीही हरकत नाही. आणि संध्याकाळीच्या वेळी जेव्हा व्रतवैकल्य वगैरे असतात तर त्यामध्ये आपण फुलं वगैरे, देवांना स्नान घालणं, अभिषेक करणं ह्या गोष्टी करू शकतो. पण जनरली ही रोजची जी आपण दिवे लागणीची देवपूजा करतो ना तर यावेळेला देवांना स्पर्श केला जात नाही, देवांना स्नान आंघोळ घातली जात नाही. आणि आमच्याकडे ना सकाळी देवपूजा करतानाच देवांना स्पर्श केला जातो. संध्याकाळची देवपूजा करताना किंवा दिवसभर आम्ही देवी देवतांचे जे फोटो आहेत किंवा मूर्ती आहेत यांना स्पर्श करत नाही. संध्याकाळच्या वेळी फक्त हळदी कुंकू अर्पण करतो, दिवा वगैरे हे लावतो, आरती करायची असेल तर ती करतो, जे स्तोत्र मंत्र आपले असतात ते म्हणतो, देवी देवतांना स्पर्श करत नाही. बाकी तुमच्याकडे ज्या पद्धतीने केलं जातं, म्हणजे फुलं वगैरे संध्याकाळी काढली जातात, देवांना स्पर्श केला जात असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. बाकी आमच्याकडे असं केलं जात नाही. तर या पद्धतीने संध्याकाळची जी देवपूजा आहे ना ती आपल्याला करायची आहे. जेव्हा तुम्हाला पिरियड्स असतील तर तेव्हा घरातील इतर मंडळींनी ही पूजा केली तरी सुद्धा चालते आणि जेव्हा सुतक असेल तेव्हा मात्र आपल्याला देवांना वगैरे ह्या देवपूजा वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, व्रतवैकल्य हे करायचे नसतात. तुमचं सुतक फिटल्यानंतर तुम्ही करू शकता. नमस्कार.